हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? आता इतक्या तर चालू आहे भावा बहिणींना राजू भाऊन मी लय उशीर लागतो पूनम ताईच्या हेकंड यायचा म्हणल्यानंतर आका दिवस जातो. येऊन आता चालू आहे गाडी इकडं थांबवली आहे का. त्यात आव्या आव्या बी गेलता कामाला, आता आलाय आव्या कामावरनं. मायरे मायरेला काय ना
अरे धराव तुमची बॅगच, जावा घरी तुमच्या तुमच्या जावा लवकर ये तरुणी बॅग तुमची.
तो का भाऊ म्हणते की ही जरा बॅगान जावा तुमच्या तुमच्या घरी, कशाला आला म्हणते आहे का.
कशाला आला तुम्ही एवढी
ए काय तुझ्या जीवा बसून खायला आली काय मी?
एवढी एवढी मोठी बॅग कशाला आला?
हा तुझ्या जीवा बसून खायला आली काय होय ग? तो
माझ्या बसून काय आला?
मला हात दिल्यात की देवाने दोन दोन.
त्या उपयोगाचं नाही ते घ्या, उपयोगाचं नाही धरा.
हा माझं मी करून खाईन आय, माझी मी करून खाणार आहे.
करा करा आणि मला बी घाला.
कुणाला मा कुणाला माझा त्रास नाही द्यायला आली मी, कळलं का? हा घरात पाय तर घरात पाय नाही तरच बाया म्हणायला लागली कशाला आलाय तुम्ही. बघितलं का आता भाऊ बहिणींना? काय का नाही उलट भांडार का नाही? तर चला आता बसली इथं येऊन घरात दळा बिळा काय आवे ना. आवे इकडे इकडे की अरे अंग दुखतं इकडे पाच मिनिटं. आव्यानं गहू हाय तर वाटतं नीट करून ठेवलेलं. आला का रे? अरे ये इकडे. ए मैंने इस आसमान भेजा इस जमाने में. आवाज कमी कर. काय म्हणते का तू?
आव कशाला आला अहो?
पिंगळेवाने तो पिंगळेवाने डोळ्याचे.
सुजल्या ताई डोळं माझं तुम्ही मा हे झालं.
हा काही पिंगळेवाने डोळ्याचे काय म्हणते मला? लय बोलू नको, आईचं घर आहे माझ्या, माझ्या आईचं आहे, घराच्या बाहेर काढेल.
धरा काढा काढा धरा.
आहे का नाही भाऊ बहिणीनं? चला बाय आम्हाला बाजार आणायचा आहे, आम्ही आपलं करून खाणार.
आमचा बी बाजार घेऊन यावं तेवढा, आम्ही लिहून देत आहोत, घेऊन या बॅग.
नाही बाय आमच्याकडे पैसे. तर आता एक जणीची कमेंट आली मला की आई जायासाठीच ह्यांनी भांडणं केली म्हणून. तर आता का आई कुणासाठी गेली, का गेली, कशामुळं गेली हे महत्वाचं नाही.
अंकलला दे खायला.
आम्ही सगळं विसरून भाऊ बहीण एकत्र येऊन आनंदाने दिवस जेवढा आहे तेवढं काढायचं बघतोय भाऊ बहिणींना. कारण की माणसाच्या घडीचा भरोसा नाही. आईचा ज्या टायमाला आईचा दुखवटा काढायचा होता आणि राजाने आम्हाला ज्या बायपाशी बांगड्या भरायला नेलत्या ना, ती व्यक्ती नाही नाही म्हणलं तर एक आई गेल्यानंतर एक दोन एक महिना सुद्धा जगले नाही, तिला सुद्धा काय अटॅक आला. म्हणजे जिनं आमाचा दुखवटा काढला होता त्या बायला अटॅक आला आणि ती सुद्धा गेली. आज आठ दिवस झाले ते आज आम्हाला आज कळलं होय.
तर माणसाच्या जीवनाचा कधी दयंडी होईल ही सांगता येत नाही, कारण की आता दुखणं चालू आहे अटॅकाचं, अटॅक झटकीपट तसं प्रकरण आहे. आता आईच्या बाबतीत बी काही गोष्टी अशाच घडल्या होत्या बरं का भावा बहिणीचा, सारखा सारखा तो विषय नको वाटतो बरं का, कारण की कसं आहे ते विषय काढल्यानंतर ना मानसिक तणाव होतो डोक्यावरती, ती विचार करायला माणूस मजबूर होतं. ही का झाडलं बिडलं नाही काय तिथं हागून गेलंय ती
पिंगळा हागून गेले.
हा हिरबा टीव्ही बघत बसती बाय बाबा कसं व्हायचं आ
कुठे जाऊ मग? तुम्हाला म्हणती मला तुमच्या संग बांधून न्या तर तुम्ही नेत नाही.
अवघड आहे र, अवघड आहे.
टीव्ही बघून नाही तर काय करू?
तर आता आव्याचं म्हणणं आहे मी आईचं पैसे घेतलं नाही तर ज्यांनी पैसे घेतला त्यांना बोला, असं आव्याचं म्हणणं आहे. आव्याने व्हिडिओ काढलाय भावा बहिणीनं. तर पैसा मी खरचलेत आहे, पैसा मी खरचलेत आहे, आईचं जे पैसे होते ते मी खरचलेलं आहे. तर आणि ती दे का इकडं पुढची ही करून आली मी, काय करून आली कानातलं माझं सोडलं होतं, कारण की दोन महिन्याचा साडेचार पाच हजार याच केलं होतं ते आम्ही दोघी बहिणीचं, तिचं गळ्यातलं माझं ह्यात ठेवलं होतं कानातलं, त्यामुळे ते आईचं पैसे मी खरचलेलं आहे.
किती बघ
तर राहिला विषय मोठ्या बहिणीचं असं म्हणणं आहे की तिचा पैसा तिलाच वापर करा, ज्या टायमाला वर्षी श्राद्ध येईल त्या टायमाला ती खर्च करा. तर मी पैसा घेतलेला आहे आणि मी सूत समेत ती वापस बी करणार, आपण काय असं पैशाला लुबाडणारी माणसं नाहोत. तर हो काय आयो ही जागा काय घातलाय मी बरं, आईचं पैसे कोणी घेतले तर बरोबर आहे का नाही?
तो मग मला का म्हणून मोकात माणसं बोलतात या माझं पैसे घेतलं
काय बोलते ती? हा
आणि तू तू म्हणतो आपल्याला पैसे नाहीत माझ्याकडं.
माहिती ती बाई, मग सांगायचं की योग्यला पैसे घेतलेत म्हणून.
मग काय म्हणलं की मी
आता बॅग घेऊन आली हो कायच्या घरात राहिला मी,
म्हणलं का माझा हात नव्हता त्या पैशावर म्हणलं त्यांना समजा काय तर त्यांना ते केलं आयला
ह्या घरात राहू का नको मी?
तुझं घर आहे,
राहू द्या ना का नाही मला, नाही तर मला कुठंतरी भाड्याने खुली घेऊन राहायला.
तुझं घर आहे.
आता माशाचा धंदा करायचा म्हणते मी, वजन काटा हे आणायचा. हा हा मस्त करतोय बाबा बहिणी भावांसाठी, पण भाऊ ही असलं काय करायचं, आणि भाऊ जायची तसली
हो, काय केलंय हो मी? आल्यापासून मोकळ्यात भांडू नका बरं का.
कसं काय करायचं सांगा भाऊ बहिणी. नोक आता बसली मी इथं, आता बाजार हाट आणणार, चांगलं चुंगलं करून खाणार मी.
आम्ही आम्ही तुम्हाला एकट्याला खाऊ देऊ का?
काय टाकला म्हणतोय आम्ही तुला बघत खाऊ आहे. अरे खा चल. माझं इथं आलं की डोकं दुखाय चालू होतंय, पण काय काय आहे काय कळायला मार्ग नाही गड्या आपल्याला. प्रवास झालाय पण माझं डोकं दुखतंय मैदान.
अहो, माझी तर अवस्था रात्री काय झाली तुम्हाला
पिशव्या अडकून ठेवल्या ते भात झाला त्याला आठ दिवस. ए इकडे ये, खाया पुरती गोड बोलणारी इकडे ये.
काय बोलता?
हा
अहो काल तर अडकवली पिशवी.
दिलं का पाणी हे मला प्यायला? होय ग?
अहो तुम्ही झाडचं पाणी पिणार आहे असलं तुझे पाणी पिता का आमच्या घरी?
हा होय ग, दिलं का मला पाणी प्यायला तू? हा आणि मला हे अजिबात घरात यायचं नाही, नाहीतर टांगडे हाणेन. हा
बरं वाटत नाही. उपचार सांगा काहीतरी दुखण्याला.
मला सांगा कोणीतरी, माझं डोकं दुखायला लागलंय आता मैदान.
कोराच्या गरगरीत प्यायचा.
नको चहा, चहा ही प्यायला मला मनाई केली डॉक्टरने, तब्येत वाढते म्हणून गोड खायचं नाही.
ड्रेस लय भारी दिसतोय, पियाचा आहे.
पियाचा आणला ड्रेस आणि माझी एकटी बॅग बॅग ना बॅग मोकळी करून घेतली, सगळं टॉप ना टॉप घेऊन टाकलं.
हा.
एक टॉप नाही दिला मला, एक दोन आहे तर बाय, बाकीचं सगळं नवं घेतलेलं घेतलं. आता घेऊ द्या म्हणलं जाऊ दे. बहिणी बहिणीचा आणला एक. तर ह्या ड्रेसला मला बऱ्याच माझ्या बहिणी म्हणल्यात की योगिता चांगला ड्रेस दिसतोय, छान ड्रेस दिसतोय, असंच घालत जा ड्रेस. तर हे ड्रेस काय थोडा महागायचा नाही, सोळाशे रुपयाचा ड्रेस आहे, आपल्याला न परवडणारा. उग
ही इस्त्रीचं कापड आहे, इस्त्री करा.
आणलंय आणलंय आणलंय
ऑर्गेन्झा आहे, ऑर्गेन्झा.
हा.
आणलंय
घ्या की, मी सांगते की तुम्हाला
आणलंय गाय.
ए रामे चल रा बाजारला,
घ्यायला.
उद्या ते जेवण आहे मला एक
मी आणणार
आव्या
उद्या तीन तारीख आहे.
मी आणणार मी आणणार.
चल बाजारला. घे पाचशे रुपये, तू पाचशे रुपये मी पुण्याकडून घेतल्यात हजार रुपये.
एक एकच तारीख आहे.
मला देवाला जायचं होतं,
माझं ते
हा
देवाला जायचंय मला. काय काय म्हणतो सरा,
पैसे दे म्हणलं माझं.
कुठलं पैसे? सत्तावीसशे रुपये टाक.
अशी बुक्की टाकीन बुक्की माकाव.
बुक्की टाकाय निघाल्याला.
हा
अरे सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये टाक. हजार हजार रुपयात नाही, त्यातलं दोनशे रुपये पेट्रोलला घेतलं, आठशे.
तीनशेच टाकलंय त्या तीनशेच.
मग तीनशे मीच वय, मीच भरायचं वय तीनशे रुपये.
मग ते दोनशे मी देतो की मग सांगतो तुला तीनशेच टाकलंय.
आणि मग हजारातलं दोनशे गेलं, राहिलं किती?
आठशे
आठशे. हम्म मग आता सत्तावीसशेतलं आठशे आलं, किती राहिले? एकवीसशे रुपये तुझ्याकडे राहिले माझं अजून.
मायल कसं करते?
किती राहिलं?
एकवीसशे, दोन हजार शंभर.
एकोणवीसशे होतं का
माकडीने याचं
सत्तावीसशे रुपये होत.
आणि मग कर की हिशोब
मत नीट तू तोंड वाकडं.
हिशोब कर की. ए सत्तावीसशे रुपयातलं दोनशे रुपये गेल्यावर किती राहिलं?
पंचवीसशे.
पंचवीसशे, दोन हजार पाचशे.
कस काय?
त्यातनं तुला मॅच
हा,
हा
आठशे आठशे तुला दिला आठशे
दोन हजार सातशे मधलं दोनशे गेलं.
हा मग आठशे दिल्यावर किती राहिलं?
आठशे दिल्यावर खाली किती राहिलं कर की हिशोब
किती कर की तू, मी अडाणी आहे र, अडाणी.
कर की.
कशातलं? हा, सत्तावीसशे मधलं का?
अडीच हजारातलं नाही हो, सत्तावीसशे रुपयातलं आठशे रुपये मला दिलं, किती राहिलं?
एक हजार नऊशे.
एकोणीसशे रुपये राहिलं का? कवा मिळतील ते?
चौसात द्यायला देणार
नाही कवा मिळत्याला म्हणजे कसं आहे, मला बी चार दोन रुपये लागत्याला आता.
बघू बाजार आणायचा आहे का मग धंद्याचं बघू दे उद्याच्याला त्या गजर राहायला मला सोडायला जायचंय काय.
कुठला पैसा मला माझ्याकडे नाही तर पैसे, खात्यावर पैसे ते माझं आता हप्ता कट होऊन जायचा या.
हा हप्ता कट होऊन दे की मग काय तशी बसली होती काय तू माझ्या पैशाने पाणी बिणी गेलं का कुठं
पैसे नाही बघ, तुला खातं दाखवते माझं मी, खातं मी दाखवते मी. पुन्हा कोण हजार रुपये आणलं तर उलट मॅच कळलं का तुला? कुठला पैसा द्यायचा तुला? देतो म्हण शनिवार त्या पाचशे शनिवार होऊन गेलं तरी अजून पैसा देतोय.
ऐक.
अवघड आहे, देणं सुद्धा चोरी झाली आहे. देऊ द्यायचं हे भांडणं बिंडणं तर आपल्याला अजिबात करायचं नाही बाबा, अंग थरथर कापतं आपलं.
ही बालका देव, ही मोठा देव, ही बालका देव.
ए सर ग पोर आहे सर, बघू दे पोटा पाण्याचं आम्हाला. हो सर
ना
झोपत नाही ग.
काय ना ना
ना ना ना ना.
काय ना लाडाला येऊ नकोच ना सर की आता ग माझं डोकं दुखायला लागलं बाई, लय प्रवास झाला वेळेवर आमचा.
आमचं मला पण ताप आलाय, तुला कसं झाला?
मला बी आलाय की ताप मग आता.
मला तर रात्री निम्या रात्री उठावं.
तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. व्हिडिओमध्ये तर भेटणारच आपण परत परत सारखं सारखं, दोन दोन मिनिटाला म्हणलं तरी चालेल.
तापवली एक
तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
दुसरी ताप.
Bye bye.
Bye bye.